नमस्कार मुलांनो, इयत्ता पाचवी, परिसर अभ्यास भाग 1, पाठ 17वा, वस्त्र आपली गरज या पाठाचा आज आपण स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. प्रश्न पहिला आहे पहा, खालीलपैकी ज्या वस्तू तुमच्याकडे असाव्यात असे वाटते त्या वस्तूंची नावे वहीत लिहा. या ठिकाणी काही वस्तू दिलेल्या आहेत, त्यांची नावं मी वाचतोय. पाण्याची बाटली, चेंडू, गोट्या, laptop, flower pot, mobile, cycle, scooter, photo frame, जेवणाचा डबा. यापैकी कोणत्या वस्तू तुम्ही स्वतः वापरणार आहात? तर आपण वापरणाऱ्या ज्या वस्तू आहेत त्या आपण वहीत लिहूया. उदाहरण उत्तर पहा. या ठिकाणी उत्तर पहा. दिलेल्या वस्तूपैकी ज्या वस्तू माझ्याकडे असाव्यात असे वाटते त्या वस्तूंची नावे: पाण्याची बाटली, चेंडू, सायकल, जेवणाचा डबा. या सर्व वस्तू मी स्वतः वापरणार आहे. यामध्ये आणखी तुम्हाला काही ॲड करायचं असेल तर तुम्ही करू शकता. आपण पुढील प्रश्न पाहूया. पुढील प्रश्नाकडे जाऊया. पारंपरिक वेशभूषेच्या स्पर्धेसाठी तुम्ही कोणकोणत्या कपड्यांची निवड कराल त्याची नोंद वहीत करा. उत्तर पहा. पारंपरिक वेशभूषेच्या स्पर्धेसाठी मी पुढील कपड्यांची निवड करेन. यामध्ये धोतर, सदरा, फेटा आणि उपरणे. यामध्येही तुम्ही काही गोष्टी ॲड करू शकता. आपण पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न तिसरा, खालील तक्त्यात आपल्या देशातील काही राज्यांची नावे दिलेली आहेत. तेथील प्रसिद्ध वस्त्रांचा प्रकार तक्त्यात लिहा. या ठिकाणी तक्ता पाहूया. एका बाजूला राज्याचे नाव आहे महाराष्ट्र, ओडिशा, पश्चिम बंगाल, कर्नाटक, गुजरात आणि पंजाब. आणि दुसऱ्या बाजूला आपल्याला तेथील वस्त्र दिलेले आहेत. तर महाराष्ट्रातील प्रसिद्ध वस्त्र कोणकोणते आहेत ते पहा. यामध्ये नऊवारी साडी, पैठणी साडी, धोतर, फेटा, टोपी, सदरा, उपरणे इत्यादी. ओडिशा राज्याची प्रसिद्ध वस्त्रे कोणती आहेत पाहूया. संबलपुरी साडी, बोमकाई साडी, कटकी साडी, कुर्ता व गामोछा इत्यादी. पश्चिम बंगाल राज्यातील प्रसिद्ध वस्त्र पहा. धोती, पंजाबी ढाका सिल्क साडी, बलुचरी साडी, कांथा साडी इत्यादी. कर्नाटक राज्यातील प्रसिद्ध वस्त्र पटोला साडी, म्हैसूर सिल्क साडी, धोती, कुर्ता, लुंगी इत्यादी. गुजरात राज्यातील प्रसिद्ध वस्त्र पहा. घागरा, चोळी, ओढणी, पटोला साडी, बांधणी साडी, कफनी इत्यादी. आणि पंजाब राज्यातील प्रसिद्ध वस्त्र पाहू. कुर्ता, पायजमा, सलवार कमीज, पगडी, फुलकारी शाली इत्यादी. तर अशा पद्धतीने या ठिकाणी हा व्हिडिओ संपलेला आहे. आपण पुढील व्हिडिओमध्ये भेटूया. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. धन्यवाद.